ए सर्जा! जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अनुभवी सर्जा पळतोय उजवीकडं आणि नौका पांडू आहे डावीकडं. वा वा वा, पांडू बघा एकटा नांगर वडतोय. आहाहाहा, जबरदस्त. वासराला पिकअप जबरदस्त. चंदर चंदर आणि बालाचा साथ पडतोय. ड्रायव्हर बघा बैलांच्या पुढे धावणारा हा ड्रायव्हर आहे. घे आणि वाढव. आला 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 आला. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. आपला बैल बघा कसा तावावर आहे. ओ नंद्या! सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया गुलाल किंग छोट्या जाधव काय करतो. गावठी गटातला साज आहे. जबरदस्त परतान झालाय आणि बऱ्याच दिवसाचा नंद्या आणि नाच्या एकत्र पळतायत. अतिशय सुंदर जोडी आहे. ए नंद्या! जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. दुर्दैव वाढव वाढव वाढव. घे नंद्याला आत घे, नंद्याला आत घे आणि येऊ दे जोरात. अरे वा, थोडासा जाताना बैल खेचाळला पण तरी सुद्धा परत उठला, परत सुटला. सुंदर. ए लाडक्या! चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अजून पुढे जायला पाहिजे. ड्रायव्हरचे जजमेंट महत्वाचे आणि वाढव. आला. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, जोरात येऊ दे, जोरात येऊ दे. अतिशय सुंदर. 5 नंबरला स्वराज बरोबर आरवली जोडी तयार ठेवा. शेट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडी आहे. बावा तटकरे ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर परतान घेतलंय. वाढव वाढव वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अजून गती वाढायला पाहिजे. 11 सेकंदाच्या आतमध्ये आलात तर 2500चं इनाम आहे. ए जादू! जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हर बघा कसा बैलाच्या पुढे धावतोय. घे आणि वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागला. सुंदर. हे पॉवर! सुंदर अशी सुट्टी झाली. अमोल गुरव मुरमाडवाला या क्षेत्रातला एक नामांकित ड्रायव्हर आहे. हा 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 हा, जबरदस्त. वा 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 वा. येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात. सुंदर.
विजय राठोड.
ए बच्चा! चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर असा वेग लागलाय. गेला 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 फिरून. येऊ द्या जोरात. जबरदस्त झेंड्याला घासून बघा कसं परतान झालंय शेवटच्या टप्प्यात. सुंदर.
मग शिव्या खाणार आम्ही आज. काही खरं पळतो रे ते, पण तो त्याला अक्कल नाही, घाबरतो ते. मग पळतो ते लय भारी पळतो. मला बैल छान पाहिजे, त्या दणकट पाहिजे, मोठ्या बैलाच्या गळ्यात घालायला पाहिजे.
हा डुबकी किंग आला.